सूर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता वाजले 4. तर आज आहे एकतर माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आणि आत्ता स्वयंपाक पण बनवायचा आहे मला. आणि आज आहे पुन्हा तुळशी विवाह, घरचा तुळशी विवाह व्हायचाच आहे. तुळशीचं लग्न आता मी आज करणार आहे. आज आहे शेवटचा दिवस. तर आणि दीपकला पण नेऊन पोचवायचा आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, बाजारातून सामान आणायचं आहे. आता माहीत नाही केव्हा कसं कसं काय काय होते. तर त्याला पहिले याचा डब्बा बनवून देते. तर आलू उकडायला मांडले होते कुकरमध्ये आणि आता कणिक भिजवून ठेवली आहे. तर भाजी फोडणीला घालते आणि नंतर पोळ्या बनवते. छान आता तुळशी विवाह करायचा होता, तर त्यामुळे म्हटलं आता दीपकला डबा बनवून दिला की मग इथलीच थोडीशी आलूची भाजी राहिली तर यांना होते म्हटलं, आणि मग आम्ही मसाले भात बनवून घेऊ म्हटलं. म्हणून मग आपल्या सॉरी आलूची भाजी आणि पोळ्या केल्या, त्याचा छान डब्बा पॅक केला आणि त्याला डबा भरून ठेवला. आणि त्याची वेळच व्हायची होती जायची, 6 वाजता तो जाणार होता आणि 6 वाजता त्याला नेऊन पोचवायचं आणि तिकडूनच मग मी मार्केटमधनं सामान आणायचं असं माझं ठरलं होतं. तर वाढदिवसाला काही माझ्या मैत्रिणीचं जाणं झालं नाही, कारण मला वाटलं हा 4 वाजता मी डबा बनवून दिला की जाईल आणि मी तिकडूनच पूजेचं साहित्य घेऊन येईल, परंतु हा कसला जातो, ह्याने 6च वाजवले घरीच. तर म्हणून म्हटलं जाऊ दे. मग आलूची भाजी आणि पोळ्या बनवल्या मी, छान डबा पॅक केला आणि नंतर मग त्याला नेऊन घातलं आणि तिकडून येताना मग मी सगळं पूजेचं साहित्य घेऊन आली. तर बरोबर मला घरी यायला 7 वाजले होते. आणि कोणतंही छोटीशी जरी पूजा करायची असली तरी पण थोडंसं सजवावं लागतं, दिवे लावावं लागते, तरच कोणती गोष्ट म्हणजे ते आपण जी पूजा करतो ती त्या पूजेचं फळ हे मनाभावातून केलं तरच मिळतं. आणि कोणतीही पूजा करायची म्हटलं तर सगळं किती छान सागर संगीत करावं लागतं. अगर सागर संगीत नाही करणं झालं तरी अगदी साध्या पद्धतीनेही करायचं म्हटलं तरी पण सगळं साहित्य हे पाहिजेच, फूल पाहिजे, फळ पाहिजे, सगळं काही ना काही पाहिजेच. तर असो. आणि आता थोडंसं तुळशी विवाहाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करते मी, जमलं तर बघा. तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजात्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. याच काळात दीपदानाचे सुद्धा खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे आणि दीपदानसुद्धा केलं जाते. तर काल मी जेव्हा मंदिरात गेले होते रंगनाथ स्वामीच्या, तर तिथे खूप जणांनी दीपदान केले होते. आणि आज पण, आज आता शेवटचा दिवस म्हणजे हा व्हिडिओ आहे बुधवारचा, तर बुधवारपर्यंत दीपदान करता येत होतं. तर असो. आणि प्रबोधनी एकादशीच्या दिवशी विष्णू जेव्हा झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. तुळशी विवाह म्हणजे तुळस आणि शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह लावला जातो. तर भगवान विष्णूला तुळस खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूपसुद्धा मानले जाते. तसेच पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण असे तुळशीचे महत्त्व आहे. तुळशी विवाह हे एक व्रत मानले गेले आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे फळ मिळते. तसेच 100 गायी दान केल्यानंतर जे फळ मिळते ते फळ कन्यादान केल्याने मिळते. तुळशी विवाहासाठी तुळशी वृंदावन जर मातीचे असेल तर छान रंगरंगोटी करून त्यावर बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा असे लिहायचे. परंतु आता तर मार्बल किंवा प्लॅस्टिकपासून बनलेले तुळशी वृंदावन असतात, त्यांना रंगरंगोटी करायची काहीही गरज नसते. आणि जर मार्बलचा तर रंग जात नाही, कारण तो पांढरा सफेद कलर असतो किंवा राखाडी कलरचे असते. आणि जर आपण प्लॅस्टिकच्या जर कुंड्या घेतल्या तर त्याचा थोडासा कलर उन्हाने जातो, तर त्याला आपण कलर करू शकतो. तर आणि तुळशी वृंदावनाला छान रंगरंगोटी केल्यानंतर मग एक पाट घ्यावा, त्यावर तुळशी वृंदावन ठेवावे, समोर दुसरा पाट ठेवून त्यावर घट मांडावा. तर घट किंवा म्हणजे कलश म्हणतात. तर आता या पद्धतीने मी छान पूजा मांडून घेतली होती बघा. आणि त्यानंतर मग आता मला सगळी पूजा मांडायची होती, तर त्याआधी मी दिवे लावून घेतले, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात ही दिवे लावूनच करावं. तर म्हणून आता छान सगळे दिवे लावून घेतले, तयारी छान केली होती मी. आणि दिवे लावल्यानंतर आता मला करायची होती पूजा. तर पूजेसाठी मी एका पाटावर तुळशी वृंदावन ठेवले होते आणि छोटासा दुसरा पाट होता, त्यावर आता कृष्ण भगवानांना ठेवणार आहे आणि घट मांडून घेणार आहे. तर दूधवाले दादा पण आले होते, तर मग सासूबाईने दूध घेऊन घेतलं आणि आता मला करायची होती पूजा. तर पूजा करण्यासाठी पहिले घट मांडायचा. तर छोट्या प्लेटमध्ये तांदूळ घेतले, नंतर तांब्याचा गडवा घेतला, त्यामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये मग नंतर हळद कुंकू अक्षदा टाकून एक रुपयाचं नाणं सुपारी टाकायची आणि त्यावर विड्याचे पान ठेवायचे आणि पान ठेवल्यानंतर मग त्यावर नारळ ठेवायचा. तर नारळाला पहिले पाणी लावायचं, नंतर त्याला हळद कुंकू लावायचं आणि तो नारळ कलशावर ठेवायचा. आता पहिले गणपती बाप्पाची स्थापना करायची. तर गणपती बाप्पाची स्थापना करताना 2 विड्याची पानं घ्यायची, त्यावर सुपारी पैसा ठेवायचा आणि जर आपल्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर तिची पंचोपचार पूजा करून म्हणजे दही पंचामृताने पहिले आंघोळ घालायची, त्यानंतर साध्या पाण्याने आणि त्यानंतर मग हळद कुंकू गुलाल लावून अक्षदा वाहून छान फूल वाहायचे आणि त्यांना विड्याच्या पानावर थोडे तांदूळ टाकायचे आणि तिथे विराजमान करायचे गणपती बाप्पाला. गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर मग आता कृष्ण भगवानांची जी मूर्ती आहे त्याची पंचोपचार पूजा करायची. तर कृष्णाय नमः किंवा वासुदेवाय नमः म्हणायचं, हा मंत्र म्हणायचा आणि पहिले पंचामृताने आंघोळ घालायची, त्यानंतर साध्या पाण्याने आंघोळ घालायची आणि नंतर मग स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचं. पुसल्यानंतर पुन्हा एका प्लेटमध्ये कृष्ण भगवानांची मूर्त ठेवायची आणि त्यानंतर त्यांना आपण जर नवीन वस्त्र आणले असेल तर ते घालायचे आणि वस्त्र घातल्यानंतर मग अष्टगंध, गुलाल लावायचा. आणि आता वेगवेगळे अष्टगंध मिळतात, जे कृष्ण भगवानांना प्रिय आहे ते लावायचं आणि नंतर मग त्यांचा छान शृंगार करायचा. आता हातातले कडे, बासरी, गळ्यात हार मिळतो, सगळं काही मिळतं मार्केटमध्ये सामान, तर ते घालायचं आणि त्यानंतर मग कापसाचं वस्त्र घालायचं. कापसाचं वस्त्र घातल्यानंतर मी छोटा हार बनवला होता, तो घालून घेतला. आणि आता जेव्हा पूजा करतो तेव्हा तोंड आपल्याकडे ठेवायचं आणि नंतर मग तुळशी मातेकडे फिरवून घ्यायचं. तर या पद्धतीने मी सगळी पूजा करून घेतली होती आणि आता फक्त तुळशी म्हणजे अंतरपाट धरायचा होता आणि मंगलाष्टकं म्हणायची होती. तर या पद्धतीने सगळी माझी पूजा झाली होती आणि सगळा पसारा तिथेच ठेवून होता. आणि त्यानंतर मग तुळशी मातेची छान ओटी भरून घेतली. तर ओटीमध्ये काही नाही, आपलं साधं 5 प्रकारचे खारक, बदाम, हळकंड, सुपारी आणि खोबऱ्याचा तुकडा एक आणि थोडेसे तांदूळ, 5 बांगड्या, आपल्याला जे साहित्य लागतं ओटीचं ते टाकायचं आणि ओटी भरून घ्यायची. त्यानंतर हार घातला मी आणि आता लग्न लावल्यानंतर मग मंगळसूत्र घालायचं आणि पहिलेच हार घालून घेतले होते, कारण पुन्हा हिमाच्या घरी पण तुळशीचं लग्न लावायला जायचं होतं आणि ती पण खूप घाई करत होती. तिचा फोन येत होता आणि घरीच मला 8:30 वाजून गेले होते. पुन्हा तिकडून आल्यानंतर पुन्हा स्वयंपाक बाकी होता. तर स्वयंपाक काही नाही, आता मसाला भातच बनवणार आहे. तर आता मंगलाष्टकाला सुरुवात झाली आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितम्.
मंगलाष्टक झाल्यानंतर छान आरती केली. आरती झाल्यानंतर प्रसाद ठेवला आणि प्रसाद झाल्यानंतर मग आता साईडच्या वांढरे काकू आणि त्यांची नात आली होती. तर मी चिवडा बनवला होता, भूषण गेला तेव्हा, तर थोडासा चिवडा होता, मग त्यांना दोघींना पण दिला खायसाठी, सासूबाईला पण दिला. आणि आता आम्ही आलो हिमाकडे, कारण ती ती हिमाकडलं पण लग्न व्हायचं होतं तुळशीचं. तर या पद्धतीने मी घरचं पहिले छान तुळशी आटोपला होता माझा आणि छान दिसत होतं. तर आणि आता आला आहे हिमाकडे. तर हिमाकडे आल्यानंतर इथे पण तुळशीचं लग्न लावलं छान आणि त्यानंतर आता घरी आली आहे. आणि घरी आले तर बरोबर 10 वाजले होते. छान मसाला भात बनवला, मठ्ठा बनवला दह्याचा आणि गोडामध्ये आता काय बनवू म्हटलं तर मग शिरा बनवला. तर तसं तर मला अनारसे पण काढायचे होते, पण वेळच मिळाला नाही अनारसे काढायसाठी. आणि शिरा, मसाला भात, दह्याचा मठ्ठा असा छान स्वयंपाक बनवला. यांच्यासाठी आलूची भाजी होतीच, आता फक्त गरम गरम पोळ्या टाकून घेतल्या आहे मी.
स्वयंपाक झाला आहे आता. मसाला भात, मठ्ठा आणि शिरा. आणि आता 4 वाजता बनवल्या आता आलूची भाजी आणि पोळ्या, ते पण आहे. तर हे काही भात खात नाही वैशोपा, कारण त्यांना भात आवडतच नाही. तर आता पोळ्या आहे आणि भाजी पण आहे, शिरा आहे आणि मठ्ठा पण आहे. तर चला तर मग इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा बरं.